नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल कालचा की राधाताईंना मी सुखरूप घरी आणून त्यांच्या सोडलं आहे. पण तिथून येताना मला म्हणत होत्या, नको मला नाही यायचं घरी, परत अनेक भांडणं झाली, काय झालं तर तू काय करणार. तर मी त्यांना सांगितलं की माझ्या विश्वास ठेवून आणि जे त्यांचं आहेत ना धीर सचिन भाऊ, त्यांनी पण समजून सांगितलं त्यांच्या, म्हणजे ते पण म्हटलं माझ्यावर पण विश्वास ठेवा आणि अक्षयवर पण विश्वास ठेवा, जा.
त्यांनी पण समजून सांगितलं.
आणि कसं जरी ते काय बोलला काय तरी त्याच्या नादी लागू नका, काय आम्ही येतो शनिवारी. तर असं मला वाटतंय. आणि काय त्यांचा फोन आला नाही आणि मी पण काय त्यांच्या घरी गेलो नाही. मला वाटतंय परत काय असे भांडणं ती झाली नसत्याला असं वाटतंय, कारण का त्यांचा फोन आणि का आला नाही.
इकडे पडशील.
ते तरी पण त्यांचा नाही फोन आला तरी चालेल, पण अशी चार दोन माणसं घेऊन मिटवणारच आहे. तर सचिन भाऊला पण मी फोन केलता, ते पण म्हणले येणार आहे मी. मग आता ते याच्या टायमिंगला फोन करत्यालच, आणि मग त्यांचा फोन आला की मी त्यांच्या घरी जाणार आहे राधाताईंच्या. आता म्हणजे आज काय त्यांच्या घरी गेलो नाही बरं का मी, कारण का त्यांचा राधाताईचा फोन आला नाही, त्यामुळं मला वाटलं असं की काय घरी जायची काही गरज नाही.
गरज नाही आता.
पण तरी पण कसं असतं मित्रांनो, आपल्या जबाबदारीवर आणलंय म्हटल्यावर त्यांचं काय असेल ते पूर्णपणे मिटवण्याचं तर मी काम करणार आहे. असे गावातले पण चार दोन माणसं घेणार आहे नेमते जाणचे म्हणजे मोठे, की जेणेकरून बाबा परत आम्हाला पण काय म्हणजे आम्ही पण कसल्या गोत्यात येऊ नाही, भानगडीत येऊ नाही परत, बरोबर का नाही?
मग काय.
त्यामुळं काय असेल ते बसून आहे का नाही मिटवणार आहे. त्यांनाच मी सांगितलं आणि सचिन भाऊनी पण सांगितलं की बाबा केस बीस करू नका. आता मला सांगा, आपल्या घरातलाच आता हा व्यक्ती म्हटल्यावर त्याच्यावर कसे केस करायचे? हा हां, त्यामुळं ना केस करणं म्हणलं योग्य वाटत नाही.
केस करणं पण बरोबर वाटत नाही.
त्यामुळं मी त्यांना म्हणलं केस बीस काही करू नका म्हटलं तसं, बरोबर का ना? आता तुम्हीच कमेंटमध्ये सांगा, आपलं कसं आपापसात मिटवलेलं असतं ते बरं असतं. मग ते पण म्हटले चालतंय, केस बीस काही करत नाही, तुमच्या तोंडाकडे बघून ते येते. मग त्यांना काय आणलं घरी ते सोडलं रात्री.
पप्पा ओरडून.
त्यांनी पण काही व्हिडिओ बनवला नाही रात्रीचा, कारण का त्यांच्या मोबाईलमध्ये पण चार्जिंग नव्हती आणि आले आले मग त्यांनी मोबाईल चार्जिंगला लावला, त्यामुळे काय त्यांनी पण काही व्हिडिओ बघितला म्हणजे बनवला नाही. मग आता ते दाजी पण काही बोललं नाहीत त्यांना काय नाहीत, तरी पण म्हटलं आपलं 4-2 माणसं घेऊन मिटवण्याचं काम आहे. मी जाणारच आहे बरं का आता त्यांच्या घरी. ते सचिन भाऊ आलं का नाही त्यावेळेस जाणार आहे. असं तर काय मी जात नाही परस्पर, कारण का मी अनेक तिथं गेलो आणि अनेक जर तिथं आजी जर काय बोललं मला काय तर उगं कशाला अनेक वाढीव कुटाणा, उगं परत माझ्या पण तोंडात ना काय उलटं सुलटं जायचं. त्याच्यामुळं म्हटलं आपलं एकट्याने तर तिथं जाणं बरोबर वाटत नाही. ज्यावेळेस ते सचिन भाऊ येतील ना त्यावेळेस मग मी त्यांच्या तिथं जाणार आहे. तर मला म्हणजे असं मला वाटतंय, सगळ्यालाच वाटतंय का नाही आता पब्लिक म्हणजे आता मित्रांनो तुम्हाला पण वाटतंय का नाही की बाबा का सगळे म्हणजे असं एकत्र राहावं. तर मला सांगा ते बाहेर गेलते त्यावेळेस तुम्ही बघितलं का नाही किती हाल होत होतं, त्या लेकरांचं पण हाल होत होतं खाण्यापिण्याचं, परत असं म्हणजे बरंच काय काय माणसं पण सांगायची. मला पण मस्त घरी जावं वाटत होतं, बघा त्यांचा हाल हवा, पण मी जात नव्हतो आणि एक वेळेसच गेलतो, त्यावेळेस तर व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवलेला मी.
दाजींमुळे जात नाही.
तर आता बघू काय होतंय, सचिन दादा ते कधी येतात. मी माणसांना पण बोललो बरं का, म्हणजे जे गावातले आहेत का नाही, म्हणजे असं पुढारी म्हणजे आपलं मोठी माणसं जे असं म्हणजे त्यांच्यामुळं गावात भांडणं होत नाही, ते काय म्हणजे ते प्रत्येकाचे भांडणं ते मिटवते ते. त्यांना पण बोलून बघितलंय, ते पण म्हणले चालतंय, ज्यावेळेस जायचं आहे ना त्यावेळेस म्हणले सांगा आम्हाला, त्यावेळेस म्हणले येतो आम्ही. तर बघू आता कधी राधाताईचा फोन येतोय काय, कधी बसून नाही आला तर तरी आम्ही जाणारच आहे.
नाही आला तर ठीकच आहे, हाय का?
जरी नाही त्यांचा फोन आला ना तरी आम्ही जाणारच आहे. कसं सगळ्यांचं चांगलं असावं हो. त्यानंतर आपलं चांगलं असावं असं मला तर वाटतंय, बरोबर का नाही?
हम्म.
लेकरं बिकरं आपली सगळी त्यांची एकत्र राहिली ते, हं?
हम्म.
तर त्यांना पण म्हणणार आहे, जरी आता झालं तुम्ही रागाच्या ह्याच्यात भांडणं करून गेला, ते पण म्हणत होतं दाजी मला पण काही तिची गरज नाही काय नाही, पण तसं नसतं माहिती आहे का, गरज सगळ्यांनाच असते. मग ही घर पण फॅमिली हे कशासाठी केलेली आहे? हा, तर बघू मित्रांनो, काय होतंय काय नाही. आता त्यांचा तर फोन नाही आला, त्यावरून तर वाटतंय बरं का मला की त्यांचे म्हणजे परत आल्यावर काय भांडणं वगैरे काय झाले नसतले.
भांडण नसेल
त्या दाजीला पण मी आता डायरेक्ट स्पष्टपणे बोलून दाखवणार आहे की बाबा तुम्ही पण काही भांडणं बिंडणं करू नका. हे आल्यात ते माझ्या जोखमदारीवर आल्यात, सचिन भाऊच्या जोखमदारीवर आल्यात. जर तुम्ही उद्याच्याला काही कमी जास्त केलं
तर हमखास पोलीस कंप्लेंट होणारच.
हां, पोलीस कंप्लीट होणार, पण त्यातले त्यात परत आम्ही पण म्हणजे दानाला जाईल ना.
कारण आम्ही आणले राधाताईंना परत.
मग काय, तर बघू काय होतंय काय नाही. मला पण काही लोकांच्या चांगल्या कमेंट आल्या, मला पण समजलं बाबा यूट्यूब फॅमिली माझ्यावर किती प्रेम करते. लय भारी अशा कमेंट केल्या बरं का लोकांनी, त्यांचं पण मी मनापासून आभार मानतो. कारण लय भारी कमेंट केले, लय लय भारी बोलले, तुमचं चांगलं होईल असं का, म्हणजे घर वाचवलं. लय भारी भारी कमेंट, तुम्ही बघा व्हिडिओ खाली जाऊन कमेंट वाचा, काही लोकांनी लय भारी कमेंट केल्या. तर मित्रांनो, तुमचं पण मी मनापासून आभार मानतो, कारण का तुम्ही असं पॉझिटिव्हपणा दिला का नाही की बाबा मला पण भारी वाटतं ना बाबा, हाय आपली यूट्यूब फॅमिली काय ना काय करतेच. तर बघू मित्रांनो, आता मी जाणारच आहे त्यांच्या घरी, काय होतंय काय नाही तुम्हाला सांगेलच. आणि हां, ही म्हणजे असं डायरेक्ट फॅसलाच करून टाकणार आहे की बाबा जेणेकरून आमच्यावर लोकांनी खापर फोडू नये की बाबा तू आणाय गेलता, तू आणाय नसता गेला तर हे झालंच नसतं, बरोबर का नाही? तर बघतो म्हणजे त्यांचा फोन आला तर ठीक, नाही तर मी त्यांना फोन करणार आहे. आणि सचिन भाऊला तर काय मी सकाळीच फोन केलता, ते म्हणलं चालतंय मी येणारच आहे तिथं, येताना तुला फोन करेल म्हणले पहिला. मी पण म्हणलं चालतंय चालतंय. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतोच मी की काय होतंय आणि काय नाही. हां, जे कोणी आपल्या चॅनेलवर आहे का ना मित्रांनो, बघताय बिकताय चॅनेल मस्तपैकी, पण तेवढं चॅनेलला पण सबस्क्राईब करा, कारण का म्हणजे मला मोटिव्ह मिळतं ना बाबा, हाय आपली यूट्यूब फॅमिली प्रेम करते आपल्यावर. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो पुढच्या व्हिडिओमध्ये काय होतंय काय. आणि मी तर भांडणं मिटवणारच आहे त्यांची पूर्णपणे, जेणेकरून राधाताईला पण त्रास नको आणि परत आम्हाला पण त्रास नको. तर चला मित्रांनो, इथंच व्हिडिओ स्टॉप करतो.